अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, काळानुसार चेहरे बदलतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थितीबद्दल बोलतो. अंधाराला घाबरू नकोस, तारे फक्त अंधारातच चमकतात. माऊली म्हणतात, जो व्यक्ती आपले विचार बदलू शकत नाही तो काही बदलू शकत नाही. आवडते काम नेहमी यश, शांती आणि आनंद देतो. माऊली म्हणतात, जे चालायला शिकतात ते कठीण काळातही कुठे थांबत नाहीत. स्वामी भक्तांनो, जरी काही साध्य झाले नाही, फक्त विश्वासाने तुम्ही मेहनत करत राहा. जेव्हा आपण करिअरचा विचार करतो तेव्हा माझे यश अपयशातून शिकणाऱ्यावर आधारित असते. स्वामी सांगतात, कमवा, कमवत राहा आणि तोपर्यंत कमवा जोपर्यंत महागडी वस्तू स्वस्त वाटत नाही. फक्त उभे राहून आणि पाण्याकडे पाहून तुम्ही नदी ओलांडू शकत नाही. एक गोष्ट साध्य करण्यासाठी छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. कारणे हा यशाचा पहिला मंत्र आहे. तुमचे गुण आणि स्वामींचे मार्गदर्शन करतील. तोच नशिबाची पाने उलटतो जो रात्रंदिवस कष्ट करत असतो. स्वामी भक्तांनो, प्रयत्न करण्यात कधीही थांबू नका. गुच्छातील शेवटची चावी देखील लॉक उघडू शकते हे लक्षात ठेवा. अंधाराला घाबरू नकोस, तारे फक्त अंधारातच चमकतात. माऊली हे आपल्याला परत परत सांगतात. जर तुमच्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूप लहान आहे हे तुम्ही समजून घ्या. मला नशिबाबद्दल माहिती नाही, पण जे मेहनत करतात त्यांना नक्कीच संधी मिळते. अशक्य हा शब्द फक्त भेकड लोक वापरतात. शूर आणि ज्ञानी लोक स्वतःचा मार्ग तयार करतात. प्रत्येक लहान बदल हा मोठ्या यशाचा भाग आहे. स्वामी भक्तांनो, इथला प्रत्येक पक्षी, माणूस जखमी आहे, पण जो पुन्हा उडू शकतो तो जिवंत आहे हे लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींवरती अतूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी सांगतात, जे प्रयत्नात आपली रात्र वाया घालवतात तेच स्वप्नाच्या ठिणगीला अधिक हवा देतात.
तुमच्या ध्येयाबद्दल उत्साही आणि उत्कट व्हा. विश्वास ठेवा, यश हे कष्टाचे फळ आहे. तुमचे सर्वोत्तम देऊनच तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकतात हे लक्षात ठेवा. अडखळे म्हणजे अपयश नव्हे, हार मानणे म्हणजे अपयश असते. जर तुम्ही संघर्ष करणे थांबवले तर यश पळून जाईल हे तुम्ही लक्षात ठेवा. यशस्वी होण्यासाठी इच्छा असली पाहिजे, विचार तर प्रत्येकजण करतो. आयुष्यात उद्याच सुख त्यांनाच अनुभवायला मिळतं जो आजच्या परिस्थितीशी संघर्ष करतो. एक लक्षात ठेवा, आयुष्यात गुलाबासारखे फुलायचे असेल तर त्यामुळे काट्यांशी समन्वय साधण्याची कलाही शिकावी लागेल. ज्या कामात कामाची मर्यादा ओलांडली नाही त्या कामाचा काही उपयोग नाही. प्रत्येकजण जन्मतच कोणत्या ना कोणत्या कामात चॅम्पियन असतो, ते कळायला वेळ लागतो. वेदना, दुःख, भीती जे काही आहे ते फक्त तुमच्यात आत आहे. स्वतःच्या घडवण्याच्या पिंजऱ्यातून बाहेर ये आणि बघ, तू सुद्धा सिकंदर आहेस. स्वामी भक्तांनो, एक दिवस अनेक वर्षांचा संघर्ष तुम्हाला खूप सुंदर मार्गाने भिडवेल हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण स्वामी सांगतात, अपयशाकडे लक्ष दिले नाही तर यश कधीच मिळणार नाही. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एकट्याने पुढे जावे लागेल. लोक तुमच्या पाठीमागे तेव्हा येतात जेव्हा तुमची यशस्वी व्हायला सुरुवात होते. आपल्या स्वतःच्या प्रगतीमध्ये इतका वेळ घालवा ज्याला इतरांबद्दल वाईट बोलायला वेळच मिळत नाही. स्वप्न पूर्ण होण्याआधी तुम्हाला स्वप्न हे पाहावे लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा लोक तुमची कॉपी करायला लागतात तेव्हा समजून घ्या की तुम्ही आयुष्यात सक्सेस होत आहात. कोणताही महान माणूस संधी नसल्याची तक्रार करत नाही. संघर्ष जितका कठीण असेल तितका विजय मोठा असेल हे तुम्ही लक्षात ठेवा. ज्याच्या स्वप्नात जीव असतो तेच त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचतात. पंखांनी काही होत नाही, उडान धैर्याने होते हे तुम्ही लक्षात ठेवा. माऊली म्हणतात, महान कार्य करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपण जे करता त्यावर प्रेम करणे. उशीर होण्याचा अर्थ असा नाही की तुमचा पराभव झाला आहे. असे होऊ शकते की तुम्ही लांब झेप घेण्याची तयारी करत आहात. स्वामी भक्तांनो, मेहनतीची शिडी चढूनच तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचू शकता हे मात्र लक्षात ठेवा. संघर्षाचा आदर करायला शिका, कारण त्यातच तुमच्या यशाचे रहस्य दडलेले आहे. जर तुमच्या नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमच्या स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. स्वामी भक्तांनो, ध्येय ते कितीही उंच असेल तरी त्याचे मार्ग नेहमीच पायाखाली असतात हे ल कधीही लक्षात ठेवा.
ज्यांना त्यांच्या पावलांच्या क्षमतेवर विश्वास आहे तेच अनेकदा त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचतात. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटद्वारे स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचवा. स्वतःला विकसित करा आणि लक्षात ठेवा, चळवळ आणि विकास ही जिवंत व्यक्तीची चिन्हे आहेत. यशाचा मुख्य आधार सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न करणे असतो. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. तुम्हाला सूर्यासारखे जळायचे असेल तर तुम्हाला दररोज उगवावेच लागेल. आपल्या आयुष्यात विनाकारण समस्या येत नाहीत. त्यांचे आगमन हे आपल्या जीवनात काहीतरी बदल घडवण्याचे आहे याचा इशारा असतो. ज्याच्यावर जग हसले त्याने इतिहास रचला हे कधीही लक्षात ठेवा. यशापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला अपयशाच्या वाटेवरूनही जावेच लागेल. स्वामी भक्तांनो, यशापर्यंत पोहोचण्यासाठी नशीब त्यांना साथ देते जे कठीण परिस्थितीही आपल्या ध्येयाकडे स्थिर राहतात. तुम्ही यशस्वी होईपर्यंत फक्त तुम्ही तुमच्या कामावर लक्ष करा. तर स्वामी भक्तांनो, प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. आयुष्यात पुन्हा पुन्हा कोणी येत नाही, त्यामुळे समोरच्याची कदर करायला शिका. जळायला काहीच नसेल की पेटलेली काडीसुद्धा आपोआपच विझते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे हे लक्षात ठेवा. तुम्ही हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी करून दाखवायची. माऊली म्हणतात, आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले आहे तेवढ्यावरच संतुष्ट राहायची सवय लागेल. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवरच असतात. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्याला दृष्टी निश्चयावर अवलंबून असते. पराभवाची भीती बाळगू नका, एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वामी भक्तांनो, काहीतरी मोठे करण्याची तयारी सुरू आहे, म्हणूनच सध्या आम्ही मैफिलीत दिसत नाही. माऊली म्हणतात, समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली कधी शांतता कधीच सोडत नाही. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त नशीबवान असता.
जसे चांगले दिवस राहत नाहीत तसे वाईट दिवसही राहणार नाहीत. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा. माणसाची वागणूक बघून समजतं की त्याच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. बरोबर आहे ना? कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलीच नाही. प्रयत्न करीत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढंच ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. भक्तांनो, जेव्हा समजून घेणारं कोणीच नसतं ना तेव्हा शब्द कमी आणि अश्रू जास्त बाहेर येतात. माऊली म्हणतात, आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. माऊली म्हणतात, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्की ओळख करून देतील. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून हे जावेच लागते. विचार करूनही फायदा होत नसेल तर खरंच विचार करायला हवा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? माऊली म्हणतात, कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान असतो. स्वतःचं मायनस पॉईंट ओळखून घेणं हे जीवनातील सर्वात मोठं प्लस पॉईंट आहे, हे कधीही लक्षात ठेवा. चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय हे कळतच नाही. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक आपला विचार सुरू करतील. एक लक्षात ठेवा, सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमी असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण फक्त हिंमत ठेवायला हवी. काय चुकलं हे शोधायला हवं, पण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो आपण. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला बरा. काम संपले की प्रत्येक जवळीक अनोळखी होऊन जाते. स्वामी भक्तांनो, आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्या लागतात. कोणी कौतुक करू वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याचीही संधी देते. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. भक्तांनो, या जगात प्रत्येक माणूस हा समुद्रासारखा खोल आहे आणि त्याचे मन अनेक रहस्यांनी भरले आहे. तुम्ही कितीही म्हणलं की मी समोरच्याला पूर्णपणे ओळखले आहे, पण तसं कधीच नसतं.
पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हारण्याची जास्त भीती वाटते. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हारतं, हे लक्षात ठेवा. जिथे जहाजाने सुद्धा जिद्द पकडलेली असते तिथे वादळंसुद्धा पराभूत होतात. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. आयुष्य सुंदर आणि सुख सुखी जगण्यासाठी पैशाने विकत घेतलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने मिळवलेली लोक सर्वात जास्त मोलाची आणि सुख देणारी असतात. तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्या भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. माऊली म्हणतात, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची तुम्ही हिंमत ठेवा. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. संघर्षाचा काळ हा एकट्यानेच लढावा लागतो. बाकी चांगल्या काळात तर न ओळखणारे सुद्धा ओळख दाखवतात. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाहीत. स्वामी भक्तांनो, धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच राहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. संताप करून मनस्ताप करण्यापेक्षा शांततेत संवाद केल्यास तुम्हाला पश्चाताप करण्याची कधी वेळ येणार नाही. स्वामी भक्तांनो, संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ती आपली मर्यादा होऊन जाते. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.